पंढरपूरचे ट्रॅफिक पोलीस जनतेसाठी की मंत्र्यांच्या गाड्यांना रस्ता रिकामा करण्यासाठी? पंढरपुरातील प्रमुख मार्गावर आज मोठी वाहतूक कोंडी, पोलिसांचा या ठिकाणी पत्ताच नाही. तासनतास ही वाहतूक ठप्प झालेली. आज श्रावण एकादशीनिमित्त लाखो भाविक पंढरपुरात दाखल झाले आहेत आणि एकादशी ही प्रत्येक महिन्यात येते हे पोलीस प्रशासनाला माहीत देखील असते. त्यासाठी दशमीलाच अनेक भाविक पंढरपुरात दाखल होतात. वास्तविक श्रावण एकादशी ही मोठी एकादशी भरते. जे भाविक आषाढी एकादशीला येत नसतात असे भाविक आजच्या श्रावण एकादशीला येतात. त्यामुळे पंढरीत सगळीकडेच भाविकांची गर्दी दिसून येते. यासाठी वाहतूक पोलिसांचे नियोजन मात्र गचाळ असल्याचं दिसून येत आहे. रहदारी करणाऱ्या भाविकांना आणि स्थानिक नागरिकांना अशा वाहतूक कोंडीचा मात्र मोठा फटका बसला असून रहदारी करताना लोकांना आपला जीव मुठीत धरून चालावं लागतंय. वास्तविक जेव्हा मंत्र्यांचा ताफा येतो त्यावेळी मोठी यात्रा जरी असली तरी वाहतूक पोलीस मात्र पहाटेपासूनच चौका चौकातून उभारलेले असतात. मात्र सामान्य लोकांच्या वाहतूक कोंडीसाठी असे पोलीस कुठं जातात असा सवाल सामान्य जनतेतून होत आहे. आज पंढरपुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, गजानन महाराज मठ आणि सांगोला चौक या मार्गावर भयानक वाहतूक कोंडी असल्याचं दिसून येत होतं. मात्र सांगोला चौक आणि गजानन महाराज मठाजवळ तर कुठेही पोलीस दिसले नाहीत. तब्बल एका तासाने वाहतूक कोंडी झाल्याचं समजल्यानंतर पोलिसांची एंट्री झाली. तोपर्यंत या ठिकाणची वाहतूक ही रामभरोसे असल्याचं दिसून येत होतं.